उत्तर प्रदेशातील prayagraj या ठिकाणी महाकुंभ मेळा मोठ्या उत्साहामध्ये होतोय. पृथ्वी तलावावरती साडेतीन करोड पवित्र तीर्थस्थाने आहेत. विशेष म्हणजे साधू संतांची आणि देवभूमी म्हणून भारतभूमीला संबोधलं जातं. अनेक तीर्थांपैकी प्रमुख तीर्थ म्हणून तीर्थराज अर्थात prayagraj या स्थानाला महत्त्व आहे. गंगा, यमुना आणि सरस्वती या तिन्ही नद्यांचा संगम या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी स्नान करणाऱ्या भाविकांचे दुःख, दारिद्र्य आणि पाप नष्ट होते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य, चंद्र, गुरु आणि शनी या सर्वांची शुभ स्थिती असा योगायोग एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर निर्माण झालाय. त्यामुळे या वर्षीचा कुंभमेळा हा खऱ्या अर्थानं महाकुंभ मेळावा होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार बृहस्पती ग्रह कुंभ राशीमध्ये प्रवेश करतो, त्यावेळेस कुंभमेळा सुरू होतो. अशा प्रकारची बारा कुंभमेळा पूर्ण झालेली आहेत. त्यामुळे यावेळच्या prayagraj येथील कुंभमेळ्याला महाकुंभमेळा म्हणून संबोधलं जातं. या कुंभमेळ्यानिमित्त शाही स्नानासाठी देशभरातील नामवंत अशा तेरा आखाड्यातील महामंडलेश्वर, नाथपंथी साधू, अघोरी साधू, योगी, नागा साधू, महंत, मुनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहिलेत. विशेष म्हणजे तीर्थक्षेत्र श्री सोळा शिवलिंग शनैश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी या ठिकाणचे मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज आणि शनिभक्त तसंच सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्टचे श्री महंत सुंदरगिरी महाराज आणि श्री महंत शांतिगिरी गुरु महाराज आदी मान्यवरांनी श्री पंचदशनाम जुना आखाडा तेरी मडी बम भोला परिवार या ठिकाणी भेट दिली. या ठिकाणी उपस्थित असलेल्या नागासाधूंना आणि साधू संतांना मान्यवरांच्या हस्ते अन्नदान आणि रोख रक्कम देण्यात आली. शिवयोगी नंदगिरी महाराज आणि शनी भक्तांनी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणच्या साधू संतांची सेवा केली. त्याचप्रमाणे prayagraj या ठिकाणी गंगा यमुना सरस्वतीच्या तीर्थस्थळी पवित्र स्नान केलं. त्यानंतर सकल मानव परिवाराला सुख, शांती आणि समृद्धी मिळण्यासाठी प्रार्थना केली. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.